Hi friends, welcome back to my another blog. तर आज आपण आंब्यांची झाडे बघूया. तर चला. सगळ्या झाडांना किती मोहर आलेला आहे. आणि हे छोटे छोटे मोहर किती गोड दिसत आहेत. वाव. आणि या मोहरांचे थोड्या दिवसानंतर कैऱ्याही होतील. या मोहरांचा व छोटू छोटूशा कैऱ्यांचा खूप छान सुगंध येतोय. पूर्ण हवेत दरवळतोय तो सुगंध. या बघा छोटूशा कैऱ्या. तुम्हाला माहिती फ्रेंड्स, या छोटूशा कैऱ्यांना ना मीठ मसाला लावून एखाद्या काप्यात गुंडाळून त्याला दगडावर ठेचल्यानंतर ते खाल्ल्यावरती ना खूप टेस्टी लागतं. मला तर खूप आवडतं. आणि आता थोड्या दिवसानंतर हे सगळे आंबे आंबे व कैऱ्या झाल्या ना, हे सगळे मोहरं, छोटे छोटे मोहरं, तर माझी मम्मी आणि आजी यांची खूप छान छान पक्वान्न बनवते. जसे आंब्याचा रस, रस पोळी, अजून रस शेवाया. आणि माझी मम्मी आहे ना आईस्क्रीमसुद्धा बनवते. आईस्क्रीम, मँगो शेक, ते पण खूप टेस्टी लागतं.
थोड्या दिवसानंतर हे मोहरं आंबे झाली का मग ह्यांच्या माझी आजी जेव्हा लोणचं बनवेन ना तेव्हा पण मी तुम्हाला एक ब्लॉग ब्लॉग बनवून दाखवेन. हे बघा, हे थोडेसे मोठ्या कैऱ्या आहेत. सगळीकडे इतकं छान सुगंध येतोय ना, मला असं वाटतं हे केव्हा मोठे होतील आणि केव्हा नाही. तर बाय बाय फ्रेंड्स, आता मिळू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि नवे असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 bye.